अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा आमची फक्त सुधारणा होणे, आणखी अपेक्षा आमची वैयक्तिक अशी काय नाही.
तरुणांना रोजगार नाही आहेत, पोटापाण्यासाठी गावोगाव हिंडतायत ते, ह्या अशा भरपूर समस्या आहेत.
पंधरा लाख रुपये खर्च करून पंधरा वर्षात आमच्या गाडी यांचा खटाळो झाले सर गाडी.
जे काय सुधारणा केली तर काहीतरी पुढे येऊ शकतं, नाहीतर आता काय हे राजकारणात काय तर आता हे राहिलेलं नाही आता.
विकासा दृष्टीने रोजगार आणला पाहिजे होता इथं, तो आणला नाही. आमच्या तरुणांचे कितीतरी मृत्यू गोव्यात जाताना मृत्युमुखी पडतात.
स्ट्रक्चर आयुर्वेदिक आयुर्वेदिक म्हणा किंवा ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक ह्याचा इन्फ्रास्ट्रक्चर खूपच कमी आहे. त्याच्या बाबतीत सुधारणा होणं गरजेचं आहे.
पंधरा वर्ष झाली आडाळी एम I D C जवळजवळ चौदा वर्ष झाली आहेत, काही अजून तिथं सुरू नाही आहे. फक्त आणि फक्त हवा.
विधानसभा मतदारसंघात एकंदरीत एकूण चार उमेदवार रिंगणात आहेत. या काकाकडून जाणून घेऊया. काका, काय वाटतं एकंदरीत कोणाची हवा आहे जास्त?
सध्या तरी असं वाटतं या वातावरणात दीपक भाई केसरकर यांची हवा आहे आणि तेच निवडून येणार असं तरी वाटतंय.
एकंदरीत या मतदारसंघात दीपक केसरकर यांची धावा आहे आणि ते शंभर टक्के निवडून येतील असा या काकांनी विश्वास दर्शवला आहे. आपण अजूनही पुढे प्रतिक्रिया काही जणांची घेऊया. चला दादा, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात एकंदरीत चार उमेदवार रिंगणात आहेत, काय सांगाल, कोणाची हवा जास्त वाटते?
कोणाची हवा म्हणण्यापेक्षा मला ह्या निवडणुकीत एकंदरीत नेमकं मतदान कोणाला करायचं आणि कोणता नेता हा कुठच्या पक्षात पक्षात आहे तेच आधी मुळा मुळात कळलेलं नाही. समस्या भरपूर आहेत, आम्हाला येता जाताना खड्डे लागतात, काय होत आहे काय म्हणजे भरपूर समस्या आहेत. तरुणांना रोजगार नाही आहेत, पोटापाण्यासाठी गावोगाव हिंडतायत ते, ह्या अशा भरपूर समस्या आहेत. त्यामुळे आणि प्रत्येक जर नेता कसा आहे, प्रत्येक आपला स्वार्थ बघतो. कारण अगोदर दुसऱ्या पक्षात असलेला ह्या पक्षात आला का कशासाठी? फक्त आपल्या स्वार्थासाठी. कार्यकर्त्यांचा कोणी विचार करत नाही. कार्यकर्त्यांना काय फक्त मजा म्हणून पाचशे रुपये हजार रुपये दिले की कार्यकर्ते खुश, गाडी स्टार्ट मारली की त्यांच्या प्रचाराला जातात, एवढाच काय तो. नंतर त्या पैशाचा उपयोग फक्त नेते करतात, ते म्हणजे निवडून आल्यानंतर काय असतील त्या टक्केवारीमध्ये म्हणा किंवा काय म्हणा, कुठच्याही प्रकारे ते आपली फक्त पोटं भरण्यासाठी उभे राहतात, बाकी लोकांचा ते काही विचार करत नाहीत आणि त्यामुळे सध्या ते दारोदारी हिंडतायत, एवढंच.
की हे दादा म्हणतात की राजकीय नेते जे आहेत आपल्या स्वार्थापोटी प्रत्येक पक्ष बदलत असतात. कुठले नेते हे कुठल्या पक्षात आहेत हेच नेमकं त्यांना कळत नाही. त्यामुळे मतदान कोणाला करायचं हा त्यांच्या पुढे एक मोठा भला मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आपण ह्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आपण अजूनही प्रतिक्रिया काही घेऊया. चला, सभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सावंतवाडी मतदारसंघात चार उमेदवार रिंगणात आहेत, काय वाटतं कोणाची हवा आहे?
साहजिकच आहे. अं, खुद्द नारायण राणे साहेब अ, शिवसेनेचा प्रचार करतात. दोडामार्गचे भाग्यविधाते, दोडामार्ग तालुक्याचे शिल्पकार नारायण राणे. अ, अ, ह्यांनी अ, माननीय दीपक केसरकर आणि महायुतीचा प्रचाराची आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे नारा हे आपले दीपक केसरकर स भरपूर मताधिक्याने निवडून येतील असा माझा पूर्ण विश्वास आहे.
दोडामार्ग तालुक्याचे जे शिल्पकार आहेत, ज्यांनी दोडामार्ग तालुक्याची निर्मिती केली, ती आज या ठिकाणी सभेला येणार आहेत. दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ सभा आज त्यांची आहे आणि नक्की दीपक केसरकरच हे बहुमताने निवडून येतील असं नगरसेवक नितीन मणे मणेरकर यांचं म्हणणं आहे. अं, ताई काय सांगाल, या ठिकाणी हवा कोणाची वाटते?
केसरकर सर.
ताई आपण काय काय सांगाल?
आणि राजन तेली.
अं, मी काय म्हणतो, एकंदरीत अं, लाडकी बहीण जी योजना आहे महायुती सरकारची, ती आपल्याला लाडकी बहीण योजनेचे प- लाभ मिळाला आपल्याला?
हो.
आपल्याला मिळाला लाभ?
नाही.
नाही मिळाला, म्हणून आपण राजन तेली म्हणतो. <laughs> ठीक आहे, आपण पुढे जाणून घेऊया अजून काही लोकांच्या बाईट. चार उमेदवार या ठिकाणी निव- निवडणुकीसाठी आहेत, काय वाटतं कोणाची हवा? नाही, तुम्हाला कोण तुमच्या आवड आवडती पसंत कोण आहे सांग.
काय राहण्याचे.
राणे. दादा आपण काय सांगाल?
दीपक केसरकर.
आपल्या अजून अजून आहेत. दादा आपण दीपक केसर.
दीपक केसरकर.
दीपक केसरकर.
या ठिकाणी आता आपण पाहिलं की ही चार दा- दादांकडून माहिती घेतली की ते म्हणतात महायुतीचेच उमेदवार दीपक केसरकर निवडून येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण अजूनही पुढे घे- आई- काही जणांच्या अं, हे घेऊया, बाईट घेऊया. निवडणुकीत ना चार उमेदवार अं, उभे आहोत, तुका काय वाटतं कोण येतो निवडून?
मी आता काय सांगा,
नाही, तुम्हाला कोण वाटतं ते सांगा, तुमचा हवा कोणाची, काय काय- काय वाटते तुम्हाला? चार उमेदवार अ, निवडणुकीत उभे आहेत. अपक्ष उमेदवार विशाल परब आहेत, अर्चना घारे आहेत, महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली आहेत. काय वाटतं यापैकी चौघांपैकी दोडामार्ग तालुक्यात कोणाची हवा आहे?
अर्चना घारे.
अर्चना घारे. या ताई म्हणतात की या ठिकाणी अर्चना घारे यांची हवा आहे असं म्हणतात. आपण पुढे जाणूया, अजून काही जणांच्या बाईट घेऊया. चला, काय वाटतं एकंदरीत कोणाची हवा आहे दोडामार्ग तालुक्यात?
चौगय कोणय आसूं, चौगय इल्लो एकलो भितुल्ले कोणय बावडे येवनी, आमचें तशें कांय ना. सगळे चौगय म्हाजेच आहा मागीर.
होय मा. या ताई म्हणतात चौघापैकी कोणी येऊ दे, आपलं पोट भरलं की झालं, असं ते ताईंचं म्हणणं आहे. चला आपण पुढे चलूया. विधानसभा सावंतवाडी निवडणुकीमध्ये चार उमेदवार अ, रिंगणात आहेत, काय वाटते कोणाची हवा आहे?
हवा तशी वगैरे सगळ्यांचीच आहे बघायला बघायला तर. सगळेच चांगले आहेत.
पण आपल्याला काय वाटतं कोण येणार निवडून?
अं, तसं मी काय सांगू शकत नाही कोण येणार.
ताई आपल्याला लाडकी बहीण योजनेची योजना आपल्याला मिळते काय? नाही मिळत.
दादा, काय वाटते दोडामार्ग तालुक्यात हवा कोणाची आहे?
काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही, अंदाज पण नाही आपल्याला. हे दादा म्हणतात काय सांगू शकत नाही कोणाची हवा आहे, ते कोणी निवडून येऊ शकतो असं हे दादांचं म्हणणं आहे. आपण आता पुढे जाऊया. ते आजोबा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की दोडामार्ग तालुक्यात अ, चार उमेदवार आहेत सावंतवाडी मतदारसंघात. काका, आजोबा काय वाटते कोणाची हवा आहे?
इथे हवा जास्त कोणाची? तुमची. तुम्ही ज्या ठिकाणी त्या ठिकाणी मी झालो.
आणि वयोश्री वयोश्री योजना जी आहे याचा लाभ तुम्हाला मिळतोय?
आता मी का तिकट आम्हाला फुकट कुठे ते जायला मिळतं, पण काय झालंय माहिती आहे का, आता त्याच्यासाठी माझ्यासाठी एक मनुष्य दुसरा घ्यावा लागतो. मग आणि दुसरं आणखी काय तुमच्याकडे असलं म्हा म्हाताऱ्या माणसाची तर सांगा, व वयोवृद्ध सांगितलं,
वयाप्रमाणे आपल्याला चालत जमत चालायला जमत नाही आणि आपल्याला जरी प्रवास फ्री असला तरी माझ्यासोबत दुसऱ्याला कोणाला तरी घेऊन जावं लागतं असं या काकांचं म्हणणं आहे.
त्याच्यात तुम्ही काय करणार ते सांगा.
ताई, काय वाटतं आपल्याला लाडकी बहीण योजनेची स्कीम मिळते? आपको जो लाडकी स्कीम है, यो योजना है, वो आपका लाभ मिलता है?
हं.
मिलता है. आपण अजूनही पुढे जाऊया, काही जणांच्या बाईट घेऊया. हे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की दोडामार्ग तालुक्यात हवा कोणाची आहे. ताई, काय वाटतं कोणाची हवा? काहीच वाटत नाही. लाडकी बहीण जी योजना आहे याचे आपल्याला लाभ मिळतोय? ताई, आपल्याला मिळतो लाडकी बहीण योजना लाभ? या दोन्ही ताई बोलत नाही, मला वाटतं रागवलंय चारही उमेदवारांवर. आपण पुढे जाणून घेऊया. चार उमेदवार आहे, राजन तेली, दीपक केसरकर, अर्चना घारे, विशाल परब. यापैकी कोणाची हवा दोडामार्ग तालुक्यात? कोण निवडून येणार? लाडकी बहीण यो- योजना या, या योजनेचा तुम्हाला लाभ मिळतोय?
नाही, मला मिळाला नाही.
नाही मिळाला. ताई, आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा लाभ नाही मिळतो?
मी गोव्या गोव्यात.
हा हा हो. तालुक्यात जो सावंतवाडी मतदारसंघ आहे, या तालुक्यामध्ये या सावंतवाडी मतदारसंघात चार उमेदवार रिंगणात आहेत. काय वाटतं हवा कोणाची आहे?
काय बोल सांगणार, कारण सध्या आम्ही त्याच्यात काय विचार केला.
चार उमेदवार रिंगणात आहे, राजन तेली आहे, दीपक केसरकर आहे, अपक्ष उमेदवार विशाल परब आहे, अर्चना घारे आहे. यापैकी दोडामार्ग तालुक्यात काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल?
दीपक भाई.
दीपक भाई. ताई, आपल्याला काय वाटतंय?
अर्चना.
अर्चना घारे. हे दादा म्हणतात दीपक भाई निवडून येणार, या ताई म्हणतात अर्चना घारे निवडून येणार. या दोघांचं मत आपण आज जाणून घेतलेलं आहे. आपण पुढे जाऊया अजून. या दादांकडनं आपण जा- जाणून घेऊया. दादा, काय सांगाल सावंतवाडी मतदारसंघात कोणाची हवा?
अ, सावंतवाडी मतदारसंघाचं हवा म्हणजे काय यंदा काय सांगता येत नाही तसं काय म- हे म्हणजे काय कोणाचं होत तसं जास्त करून अ, दीपक केसरकरला जोर आहे असं दिसतंय, पण तरी पण काय शाश्वती कधी दिसत नाही कोण कोणाची नेमकी, कारण दोन अ, हे अपक्ष उमेदवार आहेत, त्यामुळे काय कोणाचं कोण येईल ते सांगता येत नाही.
हे दादा म्हणतात की कोण निवडून येईल हे सांगता येत नाही, काही काही जणांची तळ्यात मळ्यात ह्या बा दादांची भूमिका आहे, तरी म्हणतात ते दीपक केसरकर अंदाज म्हणतात, पण बघूया ह्या दादा म्हणतात त्याप्रमाणे कोण निवडून येतो ते. चला आपण पुढे जाऊया. आता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चार उमेदवार रिंगणात उभे आहेत, काय वाटतंय कोणाची हवा?
हवा आता काय केसरकरची.
केसरकर.
हो.
दादा आपण काय सांगाल? केसरकर. या ताईंकडून जाणून घेऊया. ताई काय वाटतं कोणाची हवा?
केसरकरच.
केसरकर. या ताईंकडे जाऊ जाऊया आम्ही. बाकी काय वाटते कोणाची हवा?
गोव्यात.
गोव्यातली. हा, तर या ठिकाणी आपण पाहिलं की या या दुकानामध्ये म्हणतात की दीपक केसरकर यांची हवा आहे, तर दीपक केसरकर बहुमताने निवडून असं या सर्व लोकांचं म्हणणं आहे. चला आपण पुढे जाऊया. आता हे दादा आपल्या सोबत आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की हवा कोणाची. दादा काय वाटतं कोणाची हवा आहे जास्त?
दीपक भाईंची.
दीपक भाई.
दीपक भाई आणि
पण आपल्या ज्या पत्नी आहेत यांना लाडक्या बहीण योजनेची स्कीम मिळते काय?
हो, मिळते.
ते सर आहेत. सर, एको एकंदरीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चार उमेदवार रिंगणात आहेत, काय वाटते कोणाची हवा?
हवा म्हणण्यापेक्षा मतदार राजा आहे, त्याच्यामुळे मतदार काय मतपेटीत मत बंद करून ठेवले सांगता त्यांना येत नाही. त्याच्यामुळे शेवटी तेवीस तारीख हीच फायनल डेट, जो उमेदवार कोण येणार आहे ते. धन्यवाद.
तेवीस तारखेलाच या मतदारातून जो मतदार राजा आहे हाच काय ते सांगेल, त्यामुळे आपलं मत आपण सांगणार नाही या दादांचं असं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया. काका आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका काय सांगा कोणाची हवा?
हवा म्हटलं तर आता इकडे तसा वैभव आपला कोण तो दीपक केसरकर पंधरा वर्षात त्यांनी रस्त्याक शिरा मारल्या. पंधरा वर्ष रस्त्यात काय करू नये, पंधरा लाख रुपये खर्च करू नये पंधरा वर्षात. आमच्या गाडी यांचं खटाळो झाले सर गाडी हो. ते दीपक निवडून हाडून काय उपयोगाचा असा. त्यापेक्षा तो दुसरं होऊन परब हा कोण परबच ना तो विशाल परब, तो तरी एक एका दृष्टीने तो तरी बरो असा. त्या दृष्टीने बघून गेलो तर दीपकाची हवा काय पैसे दिल्यानंतर सगळी हवा पर परातता ती हे तुमका माहिती, सगळ्यांकाच माहिती आहे. आणि सध्या पैशाचं राज्य असा आणि पैशाचा सगळा चालता.
या काकांचं म्हणणं आहे की दीपक केसरकर या अगोदरही या ठिकाणी आमदार झाले, तरी दोडामार्ग तालुक्याचे रस्ते बघितले तर अक्षरशः त्यांनी दुरास्ता रस्त्यांची झाली होती. आमच्या वाहनांची वाहनांची अक्षरशः मोडकळी झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
बांधा बांधा आणि बांधा आणि.
त्यामुळे विशाल परब यांना तरी मत घालून एकदा बघूया असं या काकांचं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया. आपल्यासोबत एक काका आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया. काका काय वाटतंय कोण निवडून येईल?
आताच्या परिस्थितीत काय सांगू शकत नाही, पण हे जे राजकारणाचं जे खेळ चाललेला आहे की तो पुढे मी पुढे, ते हे तर काय आता हे नाही. पण आता जी जे रस्त्याची जी काय दुरवस्था झालेली आहे ती जर त्यांनी व्यवस्थित केली आणि जरा पुढे या याच्यामध्ये त्यांनी जे काय सुधारणा केली तर काहीतरी पुढे येऊ शकतं, नाहीतर आता काय हे राजकारणात काय तर आता हे राहिलेलं नाही आता.
राजकारणामध्ये काही गम नाही, दम नाही, रस्ते विकास या ठिकाणी कोण करेल तर त्याच्यासोबत आम्ही आहे असं हे काकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजूनही काही आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, काय वाटतं कोणाची हवा?
राजन तेली.
राजन तेली. काका,
हवा राजन तेली. राजन तेली अभ्यासू आहेत म्हणून राजन तेलीची हवा व्हावी असे आम्हाला वाटतंय. पंधरा वर्ष केसरकरांनी पाहिजे तसं रोजगार आम्हाला गोव्यावरच अवलंबून राहावं लागलं. शिक्षण मंत्री होते, महसूल मंत्री नारायण राणे होते, त्यांनी विकासा दृष्टीने रोजगार आणला पाहिजे होता इथं, तो आणला नाही. आमच्या तरुणांचे कितीतरी मृत्यू गोव्यात जाताना मृत्युमुखी पडतात, त्यामुळे आम्हाला राजन तेलीच हे अभ्यासू आमदार वाटतात.
दादा, आपल्याला काय वाटतं?
राजन तेली साहेब नक्कीच निवडून यायला पाहिजे, कारण मी स्वतः त्यांच्या एकदम जवळ राहून काम केलं आहे. घोडगेवाडी गावात जवळजवळ मला वाटतं दोडामार्ग तालुक्यात फर्स्ट टाईम मुख्यमंत्री फंडातून तीन लाख रुपये आणून एका कार्यकर्त्याची आम्ही मदत केलेली आहे. पंधरा वर्ष झाली आडाळी एम I D C जवळजवळ चौदा वर्ष झाली आहेत, काही अजून तिथं सुरू नाही आहे. फक्त आणि फक्त हवा आणि काय म्हणतात ते नुसती हवाच करतात ते, बाकी त्यांचं काही काम नाही आहे. हॉस्पिटलची परिस्थिती अशी आहे, साप जरी चावला तरी बांबोलीला आणि म्हापशाला जायला पाहिजे. त्यामुळे राजन तेली साहेब काम करणार आहेत आणि ते नक्कीच निवडून यायला पाहिजे.
महायुती सरकारच्या माध्यमातून दोडामार्ग तालुका म्हणा एकही विकासाचे काम किंवा रोजगाराचे काम झालेलं नाही. त्यामुळे राजन तेली हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते दोडामार्गचा विकास करणं, कायापालट करणं असं हे काकांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्या जाणून घेतलेलं आहे. आपण आता पुढे काही जा-, काही जणांच्या बाईट घेऊया, चला पुढे जाऊया. ताई, महायुती सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना ही बहिणींसाठी शिंदे सरकारने आणलेलं आहे, याचा आपल्याला लाभ मिळतोय का?
नाही, दोनदा फॉर्म भरलाय, दोनदा रिजेक्ट झालो आणि जाऊन जाऊन येते मी, ह्या नंबर घाला ते नंबर घाला सगळा केलं, पण अजून काय जमा जाऊक नाही.
या ताईंनी लाडक्या बहीण योजनेचा दोन वेळी फॉर्म भरलेला आहे, पण दोन्ही वेळा रिजेक्ट झाला. मी बँकेत जाऊन येते, हेलपाटे मारते, पण तरी पण मला दीड दीड हजार रुपये हे लाडक्या बहीण योजनेचे मिळत नाही, हे ताईंचं म्हणणं म्हणणं आहे. आपण अजूनही पुढे काही प्रतिक्रिया लोकांच्या घेऊया. चला, आपल्यासोबत दादा आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया. काका, काय सांगाल, चार उमेदवारापैकी कोणाची हवा दोडामार्ग तालुक्यात?
इकडे महायुतीची हवा असल्यामुळे दीपक केसरकर शंभर टक्के येणार आणि दीपक केसरकर दोन वेळा आले, तीन वेळा त्यांचं वर्चस्व अस्तित्व, त्यांनी कामं पण केलीत. आमच्या नगरपंचायतीला बराचसा निधी दिला आहे, त्याच्यामुळे ते शंभर टक्के येऊ शकतात.
महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर हे शंभर टक्के निवडून येणार आहे. दोडामार्ग कसंही दोडामार्ग ती नगरपंचायत आहे, या नगरपंचायतच्या माध्यमातून त्यांनी बरीच विकास कामे केलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे दीपक केसरकरच निवडून येणार आहेत. आपण काही जणांच्या अजूनही बाय प्रतिक्रिया घेऊया. काय आहेत काका, काय सांगाल, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चार उमेदवार आहेत, त्यापैकी कोणाची हवा आहे जास्त?
दीपक केसरकर यांची.
हे काका म्हणतात दीपक केसरकर यांची हवा जास्त आहे असं म्हणतायत. आपण अजूनही पुढे जाऊया. सोबत प्रसिद्ध देसाई डॉक्टर म्हणून आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. डॉक्टर साहेब, काय सांगाल, एकंदरीत काय वातावरण आहे दोडामार्गात?
दोडामार्गमध्ये वातावरण बघितलं तर जे सिनियर आहेत आपले त्यांचंच नाव सगळीकडे चर्चेत आहे, बाकी कुठे कोणी दिसत नाही आहे. आणि दोडामार्गचा विचार केला तर आरोग्य सुविधा बाबतीत दोडामार्ग दोडामार्ग फारच मागे आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला जी एम सीमध्ये जायला लागतं किंवा इतरही इन्फ्रास्ट्रक्चर आयुर्वेदिक आयुर्वेदिक म्हणा किंवा ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक ह्याचा इन्फ्रास्ट्रक्चर खूपच कमी आहे. त्याच्या बाबतीत सुधारणा होणं गरजेचं आहे. आणि बस एवढंच. Thank you.
तर आपल्यासोबत देसाई डॉक्टर होते. या म्हणतात आरोग्याच्या ज्या सोयी आहेत, मूलभूत सोयी म्हणा, या ठिकाणी दोडामार्ग येत आहे, आरोग्याच्या सो सोयी सुधारल्या पाहिजेत. प्रत्येक टायमाला आपल्याला गोवा राज्यावर अवलंबून ला राहावं लागतं, त्यामुळे प्रत्येक राजकारण्याने आरोग्य आरोग्याच्या सुधारणात जास्त लक्ष देऊन आरोग्य सुधारणा बदलाव्या हे त्यांची अपेक्षा आहे. बाकी काय वाटतं, एकंदरीत हवा कोणाची आहे?
माका काय तर सांग झाले काय सांगू
तुका तुम्हाला लाडकी बहीण योजनेची स्कीम मिळते?
ना, आम्ही ते मी घेऊन नाही याचा ना, मग दुसरी आहे ना पहिलीची, तेव्हा मी घेऊन नाही असा.
मिळत नाही तुम्हाला?
हा.
या काकींना संजय गांधी निराधार योजनेची लाभ मिळत असल्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत नसे काकींचं म्हणणं आहे. आपल्यासोबत हे काका, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात एकंदरीत चार उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला कोणाची हवा जास्त आहे?
हवा जास्त विशाल परब हेच येणार निवडून.
पण का त्यांच्याकडून म्हणजे तुम्हाला अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून?
एक तरुण उमेदवार म्हणून. आता काय हे झाले.
हे काका म्हणतात विशाल परब हे निवडून येणार, एक तरुण उमेदवार आहे आणि ते भविष्यात आपल्यासाठी काहीतरी करणार हा त्यांचं म्हणणं आहे. तर आपण अजूनही पुढे जाऊया, काही जणांची प्रतिक्रिया घेऊया. काका, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात एकंदरीत चार उमेदवार आहेत, राजन तेली, दीपक केसरकर, अपक्ष उमेदवार विशाल परब आणि अर्चना घारे आहेत. एकंदरीत काय वाटतं, जास्त कोण निवडून येईल?
एकंदरीत सांगायचं म्हटल्यानंतर ते चार हे उमेदवार आहेतच. त्याच्यात आमच्या बघण्यात तरी दीपक केसरकर भाई यांचं काम आम्हाला जरा आवडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की जरी मोठ्या मताधिक्यानं जरी नाही आले तरी जास्त जो आमचा जो हे आहे तो दीपक केसरकर साहेबांनाच आहे.
नक्कीच हे काका म्हणतात दीपक केसरकर निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुढे अजून काही प्रतिक्रिया घेऊया. काका, एकंदरीत चार उमेदवार रिंगणात आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
आमका एक अमुकच असो अजून काहीच वाटणार नाही.
अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा आमची फक्त सुधारणा होणे, आणखी अपेक्षा आमची वैयक्तिक अशी काय नाही.
तर आपली वैयक्तिक याबाबत कोणतीही इच्छा नाही आहे, तर दोडामार्ग तालुक्याचा कायापालट होणं हीच आपली अपेक्षा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबत हे काका आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, काय वाटतं एकंदरीत कोणाची हवा जास्त आहे? सांगा, कोण निवडून येणार?
हवा हवा आता हवे.
एकंदरीत चार उमेदवार आहेत, दीपक केसरकर, राजन तेली, कोणतरी येणार.
चार पैकी एक कोणतरी येणारच ना. हो.
काका, आपण काय सांगाल?
ते आता फाईट लागली म्हणजे एका पुढे एक म्हणतो बघूया आता कोण ज्याचो खंय जास्ती ह्या जातो जोर असतो थंय जातला, बाकी का ह्या ठरलेला आहा, आणखी काय नाही.
या काकाने नाव न घेता कोणी निवडून येऊ दे असं काकांचं म्हणणं आहे. आपण अजूनही पुढे जाऊया. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ म्हटल्यानंतर दोडामार्ग तालुक्यात म्हणजे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात राजन तेली, दीपक केसरकर महायुतीचे, अपक्ष उमेदवार अर्चना घारे आणि विशाल परब आहेत. काय सांगाल, कोणाची हवा जास्त आहे?
सध्या आता कसं आहे की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे या ठिकाणी दीपक भाईंनी काम केलेलं आहे, त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी दीपक भाईंचीच हवा आहे. दीपक भाईंनी ते गेल्या अडीच वर्षात म्हणजे म्हणा की सध्या ते तीन टर्म आमदार राहिलेले आहेत आणि खरोखरच विकासाची गंगा नाही म्हटलं तर घरोघरी पोहोचलेली आहे. त्याचप्रमाणे या दोडामार्ग तालुक्याच्या म्हणाल तर भाग्यवती सन्माननीय राणेसाहेब हेच आहेत आणि आज त्यांची या ठिकाणी सभा होत आहे, तर बऱ्याच या ठिकाणी लोकमत जे आहे ते केसरकरांशीच आहेत. होय.
दादा, आपण काय सांगाल?
सध्याच्या आता सध्या ता चालू असणाऱ्या युतीचं सरकार हे मुख्यमंत्री देवेंद्र फड हे आपले शिंदे असतील आणि महिलांसाठी म्हणा किंवा अन्य चांगल्या प्रकारे योजना राबवलेल्या आहेत. आणि मला तर असं वाटतं की महायुतीतून या ठिकाणी दोडामार्ग किंवा सावंतवाडी जो विधानसभा आहे त्या ठिकाणी दीपक केसरकरच येत- येतील असं मला तर वाटतं. हवा ही सर्वांचीच आहे, पण तरी असून देखील केसरकरच येतील हा नक्कीच.
काका, आपण काय सांगाल?
आमच्या आम्ही तेरवणचा मूळ तेरवण गावामध्ये त्यांनी दीपक केसरकरनी बरीचशी कामं केली आहेत. आमच्या स्मशान नाही तर स्मशान दिली दोन्ही, परत रस्ता हा तेरवण मेढ्याचा रस्ता ला पैसे मंजूर करून दिले आणि संपूर्ण गावात सुद्धा चांगलं काम केलं आहे. रस्त्या बिस्त्याला बारीक बारीक कामाला प्रोत्साहन दिला आहे, म्हणून आमचे हे मत त्यांना आम्ही आपल्या दीपक केसरकरांना देऊ.
विकासाची गंगा आहे प्रत्येक घरोदारी पोहोचवलेली आहे दीपक केसरकर यांनी, त्यामुळे दीपक केसरकरच निवडून येतील असं ह्या तिघांचं म्हणणं आहे. आपण अजूनही पुढे काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. त्या काकी आहेत. काकी, काय सांगाल, दोडामार्ग तालुक्यातून कोण निवडून येईल?
काय सांगू आता, कोण येणार?
चार उमेदवार आहेत, विशाल परब, दीपक केसरकर, अर्चना घारे आणि राजन तेली, त्यापैकी कोण निवडून येईल?
हं. काय सांगा तुम्ही?
तर या काकी म्हणतात आपण काही सांगू शकत नाही, मला का कोण निवडून येईल हे मला वाटत नाही, असं त्या काकींचं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात चार उमेदवार आहेत, काय वाटतं जास्त कोण निवडून येईल?
केसरकर.
केसरकर.
हो.
ताई, आपल्याला काय वाटतं कोण निवडून येईल?
मी काय सांगा, मी काय सांगा, कोण जाय?
आजी, आजी आपण सांग, काय सांगेल?
आम्ही काय सांगा आता, कोणाक लाडकी होईन आमका सावरता काय दुसरं आणि कोण सावरता तो कसं समजतलो?
लाडकी बहीण ही योजना आहे शिंदे सरकारची आहे, त्यामुळे ती योजना आपल्याला मिळते का?
मेळटा.
काकी आपण काय सांगाल?
लाडकी बहीण योजना धनुष्यबाण
लाभ मिळतो तुम्हाला? काकी, लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला मिळतोय? मिळतो ना?
मिळतो.
काकी आपल्याला अं, का- काय सांगाल, एकंदरीत चार उमेदवार रिंगणात आहेत, अं, जास्त अं, कोणाची हवा आहे जास्त?
मला वाटतं एकंदर विचार करता राजन तेलीला प्लस पॉईंट आहे सध्या तरी असं वाटतं एकंदर, कारण मतविभागणी होईल आणि याचा इनडायरेक्ट फायदा हा राजन तेलीलाच होईल असं वाटतं.
पण त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत?
एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून जे प्रश्न आहेत ते तसेच आहे. रस्ते, पाणी, वीज आणि आता शाळा आपण म्हणू शकत नाही, पण त्यासुद्धा काही डेव्हलप शाळा आहेत असं नाही, हा पण प्रश्न आहे. आता गावातली मुलं दोडामार्ग, भेडशी अशा ठिकाणी शाळेला जातात, कारण गावात ज्या शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या आहेत त्याला म्हणावं तसं त्याचं आधुनिकीकरण झालेलंच नाही आहे. त्यामुळे मुलं स्वतःच्या गाठीचा पैसा खर्च करून लोक बाजारात शिकायला पाठवतात. त्यामुळे हे जे मूलभूत प्रश्न आहेत ते तसेच आहेत, जसेच्या तसे आहेत. खूप सुधारणा होणं आवश्यक आहे आणि ते राजन तेली करावं.
नक्कीच नक्कीच. महायुतीच्या सरकार माध्यमातून मूलभूत ज्या सो सोयी सुविधा आहेत ह्या दोडामार्ग तालुक्यात काही विकसित झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.